माणसं नाही ती वय जात.
हाय, नमस्कार नमस्कार एव्हरीबडी. हा बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगते मी. आता सरकार सगळ्यांना संडास बाथरूम देत या, पण लोक काय करतात तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये आंघोळ्या करतात, सामान ठेवतात, शेरड बांधतात, त्याचा वापर करत नाही. जायचं नाही पळून, पळून जायचं नाही.
ए, ते हो काय कसं?
आणि म्हणते ती परत काय माहितीये का, सगळ्यांना वर्गणी करून आम्हाला बाथरूम बांधून द्या आणि आम्हाला जागा नाही, काय नाही.
चालले त्या पळून कसं?
हा.
पळून चालले कसं? नाही तर तायला लय जपणार असल्या म्हणे, तायला पडकडत नाही चालली.
पळून जाऊ नका हो तुम्ही. ह्या बघा, आज कोणता
मी काय चोरी केली काय पळून जायला?
चोरी नाही केली, पण चोरीच्या वरची चोरी केली. हा बघा.
लपवलं लपवलं.
तुम्ही किती बी लपवा, पण मी काय म्हणते, हागणदारी मुक्त गाव.
काय मीच येत नाही जगाच्या आखरीत हागायला, अख्खं गाव येतय पालत पडायला.
चांगलं बोलायचं चांगलं. ही सरकारनं रस्ता कशासाठी बांधलाय?
हागायसाठी.
तिथं जागा आहे का कुठं लपून बसायला? लोकांच्या रानात जायचं का नाही जायला पाहिजे, माणूस आजारी पडल.
आजारी पडेल मग.
आजारी माणसं आजारी पडतात ह्या असल्या घाणी गुणीमुळं. हा बघा, माझा घडीभर राग येऊ द्या, थांबा, माझं बोलणं होऊ द्या. बाहेर पटांगणात शौचाला बसल्यावर त्याचं मच्छर तयार होत्यात, मच्छर माणसाला चावत्यात. ह्याचा मच्छर त्याला, त्याचा मच्छर त्याला, त्याचा मच्छर त्याला, चावून चावून का नाही डेंगू, मलेरिया.
गॅरंटी आपला मच्छर आपल्याला बी चावू शकतो ना, काय मच्छर त्याला आणि त्याचा मच्छर.
पण आम्हाला सरकारनं दिलं नाही बांधून. आम्ही सरकारी सुविधा काय सुद्धा घेत नाही, घेतल्या बी नाहीत आणि सरकारनं आम्हाला दिल्या बी नाही त्या. आम्ही पदर कष्टानं स्वतःसाठी केल्या. ह्यांना सरकारी भेटलेला आहे.
कुठं भेटले या?
बापाला घरकुल तुमच्या भेटलं नाही वय?
पडलं किती?
पडलं तरी पण
एवढा भारी गुशीना पार खाली गेला पाय, मग काढलं की उपसून कवा परत बसवायचं.
काय खरं नाही
मग सरकारला म्हणावं मग गुशी बी बंद करा.
सरकारची काय चूक नाही. सरकारनं ह्यांना घरकुल दिलत, ह्यांच्या बापाला घरकुल दिलत, घरकुला बरोबर एक संडास दिलत. हा, इथं आम्हाला घर राहायला नव्हतं तरी ह्यांना संडास भेटलं होतं. सरकारनं ह्यांना संडास दिलं, पण ह्यांना नीट वापरलं नाही.
अख्ख्या दुनियेला दिलं, नीट वापरायचं काय तवा ती संडास तसंच झालं पहिले काय 35,000 काय
घरकुल आलं 10 हजाराचं की त्यातलं 5 हजाराचं मटण खाल्लं.
हा, वय वय, 5,000 तसं थोडीच असतं.
10 हजाराचं घरकुल आलं की 5 हजाराचं मटण खाल्लं आणि 5 हजाराचं घर बांधलं आणि पडलं पडलं. आता हे तर सरकारी रस्त्यावर असे घाण करायला लागलं. हो का, अशा बादल्या नाही, ह्यांच्या बादल्याच फोडते मी. आणि हो का, सरकारनं सरकारनं गॅस बी दिलेला आहे, खोटं नाही बोलत.
बादल्या फोडल्या बादल्या घेऊन येऊ.
सरकारी गॅस भेटला का नाही मोदीचा?
अहो, मग
तरी हा बघा सरपण, हो का, हगायला यायचं ना असं सरपण सुद्धा घेऊन जायचं.
अहो, मग काय गॅसवर काय पाणी तापवायचं काय?
हा.
पाणी नका काय तापवायचं?
काय त्या सरकारला काय सांगावं, माणसं चांगली नाही ती, ही जनता चांगली नाही असली, ही जनता चांगली नाही जनता ही. हा, मग सरकारला काळजी आहे.
हे का बादली घ्यायचं आणि दुसऱ्या हातात लगेच लाकूड.
बाई, झाडाचं पडलंय.
हा?
वरण मनाने गळलंय.
मनानं कसं गळतंय तसं?
नाही दिसतंय का मोडून?
मग घरी कशाला चालत? तिथंच कुजून द्यायचं ना, त्याचा खत तयार होईल.
दिसला चांगला कशाचं खत तयार होईल?
ती ही लोक झाड झुडप सुद्धा ठेवणार ती काय करायचं?
बाथरूम केलेलं बी खत तयार होतंय, चला.
खत तयार होतोय, मग नेतात माणसं उपसून परत टाक्या भरल्यावर सांगायचं.
असू द्या.
असू द्या काय असू द्या.
काय करा?
चला आता तुम्हाला नेते तिकडं.
कुठं?
जेवायला. मसनभूमीत कशाला? मला कोण न्यायचं पुन्हा? माझा बॉडीगार्ड.
पोट दुखायला लागलं बाई माझं.
कसं व्हायचं हागंदरी मुटकं गाव?
अहो, ज्याला हाय ती
कसं व्हायचं? पण मला काय वाटतं, ज्याला हाय ती बी हा असं रस्त्यालाच हाय आणि ज्याला नाही ती बी रस्त्यालाच हाय. आणि हा बघा, असं जर चालत यायचं म्हणलं तर दुनियाचं पाय भरत्यात आहे. आणि आमच्या इकडे माळावर सगळ्यांना पदर बांधलेले आहे, ते कुणाला घरकुला संग आलेला आहे. चला तुम्हाला ह्यांचं दाखवते मी बाथरूम, संडास. आंघोळ्या केल्या, काय नो केलं, बाय नो केलं. आणि ह्यांना काय वाटतं की सरकार आम्हाला ही देत नाही, सरकार आम्हाला ती देत. सरकार देत आहे वा, पण हे ठेवत नाही ती. हा का कसं चालवलंय फरा फरा वडत.
तुम्हाला बी वडील मग बरोबर.
मला कशाला? हा का असं ऐकायला नको वाटतं, खरं बोललं की असं झुमतं.
काय आता उभं राहू काय तर?
पण ही ही बादली मी फोडणार आहे आता.
अहो, फुटली, काय गरज नाही पडायची, फुटली बादली आपली.
आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवते, रस्ता कशाला असतो? हे असा मुरू माती टाका असतो का रस्ता सांगा? त्या बाईने नको नको केलं, आम्ही जायचो कुठनं?
नाही नाही, सरकाराचं बी काम आमच्याच बोकांडी गाला. आम्ही पाक त्या अतुल मामाला बोलवून बोलून.
अतुल मामा काय सरकार आहे का?
मग त्यांनीच खाल्लंय सरकारी काम.
सरकारी भेटलेलं बाथरूम हिथं होतं, ती पाडलं आणि बंगला बांधला इथं.
मग काय बांधला की बंगला.
हे बघा, आम्हाला पाईप लाईन 2-3 पाईपा लागल्या, ह्यांना इथं पाईप बोगदा पाडून ठेवलाय. नाही बाई, घसरत घसरत घुस एखादं.
बंगला पडेल मोठा पाऊस आल्यावर, आमच्या गरीबाचं नसतंय पडत चितलं म्हणून, कळलं का?
घुस इथं ही भरून घेतलं तर बरं आहे. घुस जर लागली इथं ओलीला, पोखरत पोखरत गेलं तर तिथं काय पाया आहे का? नाही का नाही पाया? मग एवढ्या मेहनतीने केलेलं त्याचा काय फायदा होईल?
सापडलीच नाही म्हणून आणलीच नाही, म्हणलं चला जातो.
घाला घाला साडी पटदिशीनं.
गार पाणी दिलं चुकल्या.
गार नाही, पाणी गरम झालंय.
गरम झालंय गॅसवर ठेवायचं पाच नाही. पाणी गार आहे का तर ती म्हणते नाही गरम झालंय. गॅसवर ठेवा 5 मिनिट. गार व्हाय गॅसवर. राधा मावशी.
तर बरेच जण म्हणतात ज्योती ताईला खिडकी पाडा. ही हा का, इथं हाय रोड, इथं खिडकी पाडून जमतच नाही. पाठीमागं पाडाव जमतच नाही, पुढनं पाडाव तर दरवाजा मोठा आहे, कशी खिडकी पाडायची? खिडकी पाडा येत नाही. दोरी बांधली हा बघा ओलानीला माझा इथं हात पुरण.
बोला नाही आहे.
ओलानीच आहे.
नसन ग, पत्र्याला आधार केला असेल.
चला आता यांना बुळाच साडी घालायला लावती आणि जातो आता आम्ही जयंतीला. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. भाऊ कसली साडी घालणार आहे? हं? नाही तर राहू दे साडी आणि फिडी घालायचं. चला नका, तुम्ही चांगलं दिसल्यावर काय करायचं? एक तर जत्राला तुम्ही चांगलं दिसत होता, मी चांगली नव्हती दिसत. सगळेजण म्हणत होते ज्योती ताई लय भारी दिसते, राधे ज्योतीवर जळायला लागली. मग आता तुम्ही घालू नका, तुम्ही तसंच चला. छोकलीनं आज पहिल्यांदा दीक्षाला वहिनी म्हणली या. आज दीक्षा गेली पळून आत. हा आंब्याची झाड नाही पण हा का आंब, आता दोन आंब घेऊन जाणार आहे मी. कुठे गेली आता? हा का हे घर सुद्धा राहत होते माणसं तवर बोळ, आणि आता माणसं राहायला नाही तर आता सगळं पिलेन.
उद्या घेऊ.
बर चला, तो व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. बाय.